हाच मुद्दा आहे ना की मग प्रश्न असा उभा राहतो की ज्या वेळेला हे प्रकरण घडलं, हे कॅबिनेट एक्सपान्शनच्या आधी घडलं. आपण तर बघितलेलं आहे की अशा गंभीर गुन्ह्यांमध्ये जरा चुक एखादं चुकून नाव आलं तर मंत्र्यांना राजीनामा द्यावा लागलाय, त्यांना जर कॅबिनेटमध्ये घेतलं गेलं, आता ते मंत्री झालेले आहेत आणि मंत्री झाल्यानंतर सुद्धा एका प्रकारे आरोपी काही गजाआड होत नाहीयेत, संशय वाढतोय आणि आता मग मागणी होते की मग त्यांची पण चौकशी करा, न्यायालयीन चौकशी करा. हे सत्र कुठेतरी थांबलं पाहिजे, ब्रेक झालं पाहिजे, लोकांचा विश्वास वाढला पाहिजे. तुम्हालाही वाटतं की या सगळ्याचा विश्वास लोकांचा त्याच वेळेला वाढेल ज्याला ह्याची चौकशी निष्पक्षपणे होईल आणि ती होण्याची शक्यता आता लोकांना वाटत नाही?
मुळामध्ये याच्यामध्ये आपण म्हटल्याप्रमाणे संबंधित मंत्र्यांचा शपथविधी होण्यापूर्वीच सोशल मीडियावर या मंत्री महोदयांच्या भोवती कुठेतरी संशयाचं जाळं आहे, संशयाचं वातावरण आहे, या खुनामध्ये यांच्या जवळच्या माणसांचा हात आहे आणि म्हणून यांना शपथविधी शपथ देऊच नका अशा पद्धतीचे खूप मोठ्या प्रमाणातले मेसेज व्हायरल झाले होते. हे मेसेज संबंधित मंत्र्यांना, संबंधित त्यांच्या त्यांच्या नेत्यांना, मंत्री तेव्हा कोणी नव्हतं परंतु त्यांच्या नेत्यांना, मंत्री फक्त तीनच होते त्यावेळेला, मुख्यमंत्र्यांपर्यंत हे मेसेज गेले होते, पण तरी देखील यांना शपथ दिली गेली. आता तुम्ही म्हणता शपथ दिली गेल्यानंतर ते मंत्री झाले. मंत्री झाल्यानंतर पूर्वी मंत्री नसताना सुद्धा एक प्रकारचा गुन्हेगारांचा तपास होण्यामध्ये दबाव होता. आता मंत्री झाल्यानंतर प्रत्यक्षपणे ते सरकारच तयार झालं, शासनच तयार झालं आणि मंत्री म्हणून त्यांना एक वेगळी ताकद आणि पॉवर मिळाली. त्यामुळं हे जे काही त्यांच्यावर आरोप वाढत होते त्याच्या संदर्भातली जी चौकशी होणं योग्य दिशेनं, निपक्षपातीपणे पाणे होणं, निर्भयपणे होणं आणि जो जो कोणी दोषी आहे त्याला या ठिकाणी शिक्षा आम्ही देणारच असं जेव्हा राज्याचे मुख्यमंत्री म्हणतात, हे फक्त बोलण्यापुरेसं राहू नये तर ते कृतीमध्ये उतरलं पाहिजे. बऱ्याच वेळेला काय घडतं की संबंधित संबंधित मंत्र्याच्या बाबतीत जरा जरी संशय निर्माण झाला तरी आपण नेहमी सांगतो की संबंधित मंत्र्याच्या सत्तेचा, अधिकाराचा वापर होऊन चौकशी निपक्षपातीपणे होणार नाही, म्हणून त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यायला लावा, ते दूध का दूध पाणी होऊ द्या आणि मग त्यांना मंत्रिमंडळामध्ये घ्या अशी मागणी होते.
म्हणजे त्यांना मंत्रिमंडळात घेतलं नसतं तर अधिक जास्त चौकशी नीट झाली असती.
इथेही मागणी झाली पाहिजे. इथं त्यांच्या भोवतीत जेव्हा अशा पद्धतीनं व्हायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
तशी झाली नाही ना, पण तशी मागणी झालेली नाहीये. मग याचा अर्थ काय होतो? तशी मागणी होत नाही याचा अर्थ काय होतो?
नाही, मागणी होत नाही म्हणजे असं आहे की तुमचा उंगली निर्देश आमच्याकडे दिसतोय विरोधी पक्षाने म्हणून, आणि म्हणून मुळामध्ये आता हा विषय आज सभागृहामध्ये आला, आता इथे चर्चेमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आला.
हो हो.
आम्ही जे वाचतो आहे ते सोशल मीडियावर, प्रिंट मीडियावर वगैरे वगैरे वाचतो आहोत. त्या जिल्ह्यातले ज्या वेळेला लोकप्रतिनिधी टाहो फोडतात त्यावेळेला त्याचं गांभीर्य अधिक कळतं आणि म्हणून संबंधित मंत्र्यांना हितून सत्ता पदापासून दूर केलं पाहिजे आणि निपक्षपातीपणे निर्भयपणे चौकशी व्हावी.
त्याशिवाय ही एक खूप मोठी मागणी आहे आणि तुम्ही पाच टर्म आमदार राहिलेला, तुम्ही वेगवेगळ्या लोकांचा कारभार कार्यभार बघितलेला आहे आणि अशा पद्धतीचे राजीनामे पण तुम्ही बघितलेले आहेत चुकीच्या गोष्टींमध्ये केवळ नाव आल्यामुळं किंवा केवळ नाव जोडलं गेल्यामुळं.
यामध्ये त्यांचा सहभाग नाही वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टी आहेत की नाही आपल्याला कल्पना नाही, पण ते त्यांच्या निकटचे आहेत. निकटचे असल्यामुळेच प्रॉब्लेम निर्माण झाला असं वाटतं तुम्हाला?
नाही, माझं मत असं आहे ते निकटचे आहे असं स्पष्ट या ठिकाणी दिसतंय. माझं मत असं आहे की धनंजय मुंडे साहेबांचा जर त्या घटनेशी संबंध नाही, मी त्यांना स्वतः बोललो फोनवर की तुम्ही तुमचे शागीर जे आहेत, हे हा जो उद्योग त्यांनी केलेला आहे याच्यामध्ये त्यांचं काम काय आता लीडर म्हणून, आम्ही मी राजकारणी आहे, आदरणीय जाधव साहेब राजकारणी आहे, आपल्या कार्यकर्त्यांची कुठलीही साधी तीनशे सातच्या कधी कधी हाणामाऱ्या होतात, कार्यकर्त्यातले कार्यकर्त्यात भांडण होतं, तीनशे सव्वीस होती, तीनशे चोवीस होती. आपण पहिल्यांदा काय करतो, कार्यकर्त्याला सांगतो जा पोलीस स्टेशनला जा, हजर व्हा आणि पटकन आपली जामीन करून घ्या. मग आता हे एवढं भयानक प्रकरण घडलंय, अहो याची कल्पना सुद्धा करवत नाही हो. तो मोठमोठ्याने ओरडत होता, अरे मला पाणी पाजा, पाणी पाजा. पाण्याच्या जागेवर काहीतरी माझ्या फार वाईट कानावर आलंय, वेगळंच काहीतरी पाजण्याचा प्रयत्न केलाय. आणि इतकी करुणा म्हणजे इतकी भयानक घटना केल्याच्या नंतर बी तुम्ही तुमच्या शागिर्दांना सांगत नाहीत, हे झटकन वातावरण थंड होईल का नाही? ते चार आरोपी जिथं कुठे असतील, कोण्यातरी नातेवाईकाला त्यांनी फोन केला असेल. आता आरोपी बाहेर पळून जायचे म्हणजे काय, ते काय खिशात दहा दहा लाख दोन दोन लाख घेऊन गेलेत का? नाही. मग त्यांचे कपडे कोणीतरी घेऊन जात असतील, कोणी काहीतरी जात असतील, तर त्यांना तुम्ही एक निरोप द्या ना साधा. तुमचे जवळचे कार्यकर्ते आहेत ना, एक निरोप द्या पटकन, ए मूर्खांनो जाऊन अगोदर पोलीस स्टेशनला हजर व्हा, इथं माझ्या नावाचं सुद्धा वास्तुशांती चालली, वाटोळं होत चाललंय, तुम्ही पटकन हजर व्हा. हे कोणाचं काम आहे सांगायचं? लीडरचं काम आहे. लीडरनी पटकन सांगितलं पाहिजे, अन्यथा आता त्याची सुई हळूहळू हळूहळू वाल्मिक अण्णांच्या मार्गे तुमच्याकडे पण यायला लागली ना. मग आतापर्यंत तरी वाल्मिक कराड यांच्यावरती बोलतायत. मला असं वाटतं की याच्यात आणखी दिवस जर जात बसले तर ती वाल्मिक अण्णा कराडांकडून सुई जी आहे ती मंत्री महोदयांकडे बी निघेल.